नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर तालुक्यातील अनवली येथे. या ठिकाणी शेतकरी अनंत मेटकरी यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यांनी बटन गुलाबाची शेती केलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये शेतकरी शेतीमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करताना आपल्याला दिसून येत आहेत. त्याच प्रयोगांपैकी एक असलेलं म्हणजे हे बटन गुलाबाची शेती आज आपल्याला पाहता येते. या ठिकाणी उरळी कांचनवरून जे बियाणं आहे ते त्यांनी आणलेलं आहे. या ठिकाणी जी रोपांची नर्सरी जी आहे ती तिथून बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी लागण केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये फळबागा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. अलीकडच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात फुलांची देखील शेती होत असलेली आपल्याला दिसून येते. वेगवेगळ्या ठिकाणी इतर कामाला जाण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये विविध प्रकारचे प्रयोग करून जास्तीत जास्त पैसा कसा कमवता येईल याकडे शेतकरी सध्या वळलेले आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी आपण बटन गुलाबाचे जे प्रकार आहेत ते पाहू शकतो. विविध रंगाची फुलं या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहेत. प्रामुख्याने केशरी रंगाच्या फुलाचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समावेश आहे.
ही बटन गुलाब आहे.
बटन गुलाब आहे, त्याची रोपं कुठून आणली?
हे पुण्यावरनं उरळी मिळते. त्याची बी तयार करून घेतली ना, ऑर्डर देऊन तयार करून घेतलेली.
बटन गुलाब आहे, त्याचा काय फायदा आहे, त्याचा काय कशासाठी वापरतात?
महालक्ष्मी आज हाराला ह्याला वापरते, त्या हाराला, महालक्ष्मीला, त्या गोंड्याला हे वापरते ती. आता असं द्यायला ह्याला जर फुलं चांगली होती त्यामुळे घेतली ती.
किती गुंठ्यात लागवड?
आता ही आहे अर्धा एकर आहे.
याचं जे रोग आहे ते किंवा पाण्याचं कसं नियोजन करतात?
पाण्याचं 2 दिवसाला, एक दिवसाआड, 3 दिवसानं सोडायचं. केव्हा लाईट ती जरा प्रॉब्लेम झाल्यावर जर एखाद 2 दिवस कमी जादा होते, नाही तर पाणी असते पाणी.
याचं रोग पडतात त्याचं कसं नियोजन?
पाणी रोगाचं लय थ्रिप्स तेवढे येते जास्त, नाही दुसरं रोगाचं कमी आहे. थ्रिप्स आळी असते.
किती लागवड केलेली आहे?
करप्याचं. लागवड आहे असं 9 फूट अंतर आहे, असं 2.5 फुटावर लावलेलं आहे. डबल आहे, जिगजिग पद्धत आहे, दोन्ही साईडनी लावले अडी अडीच फुटावर.
तोड किती दिवस चालते?
असं तोड चालती का 2-3 वर्ष चालते. पुन्हा छाटणी केल्यावर अजून पुन्हा चालते 1-2 वर्ष.
विकलं जाते?
पंढरपुरी मार्केट आहे, त्यामुळे देवस्थानात आहे, त्यामुळे विक्री जास्त आहे आता.
कुठं जाते?
जाते पेंडीवर जाते, पिशवी 100, 150, 200, अर्धा किलोची पिशवी असते ना, पेंडी असते ते. पुन्हा 10 फुलाची एक पेंडी बांधायची, 20, 25, 15, 10, कसं गिरायक असेल त्याच्यावर जाते.
याची एकदा लागवड केली किती वर्ष चालते?
एकदा लागवड केल्यावर चालते 4 वर्षे, 3 वर्षे. आपण त्या आठवण्यावर चांगलं सांभाळलं तर राहते 4 वर्षे.
काय आता किती फायदा होतो तरी याचा सगळा खर्च वगैरे?
फायदा होते, रोजचं 2-3 हजार रुपये होत्यात. काय रोजगाराला काय थोडं जातात, आपल्याला काय राहतात. 2-3 हजार रुपये होतात, कमी जादा एखाद दिवशी कमी झालं तर एखाद दिवशी जादा होत्यात. म्हणजे आठवड्याला 15-20 हजार रुपये येतात, 20, 25, 30. म्हणजे काय तारखा बिरका असेल, सण असला तर बघून होत्यात त्या हिशोबाने.
शेतकऱ्याला काय आव्हान?
शेतकऱ्याला काय गुलाब लावलं तर काय बिनखर्ची होते, काय ध्यान धरून केलं तर चांगलं आहे ते कामाला जाण्यापेक्षा हे.